प्रश्न क्रमांक 1, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? योग्य उत्तर आहे ए 1630 साली. प्रश्न क्रमांक 2, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? योग्य उत्तर आहे बी 1674. प्रश्न क्रमांक 3, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कुठे झाला? योग्य उत्तर आहे बी रायगड किल्ला. प्रश्न क्रमांक 4, शिवाजी महाराजांनी सुरुवातीला कोणत्या सुलतानाविरुद्ध लढा दिला? योग्य उत्तर आहे बी बिजापूर. प्रश्न क्रमांक 5, अफजल खानाच्या वधावेळी शिवाजी महाराजांसोबत कोण होते? योग्य उत्तर आहे डी जीवा महाला. प्रश्न क्रमांक 6, अफजल खानाचा वध कुठे झाला? योग्य उत्तर आहे बी प्रतापगड. प्रश्न क्रमांक 7, शिवाजी महाराजांनी कोणता किल्ला सर्वप्रथम जिंकला? योग्य उत्तर आहे ए तोरणा. प्रश्न क्रमांक 8, शिवाजी महाराजांच्या आश्रमिक नीतिनियमांना काय म्हणतात? योग्य उत्तर आहे सी अष्टप्रधान मंडळ. प्रश्न क्रमांक 9, अष्टप्रधान मंडळातील पेशवा कोणाच्या कार्यास जबाबदार असतो? योग्य उत्तर आहे सी शासन आणि प्रशासन. प्रश्न क्रमांक 10, शिवाजी महाराजांनी कोणती मुद्रा स्वीकारली होती? योग्य उत्तर आहे बी राजमुद्रा. प्रश्न क्रमांक 11, शिवाजी महाराजांनी कोणती भाषा प्रशासनासाठी वापरली? योग्य उत्तर आहे सी मराठी. प्रश्न क्रमांक 12, शिवाजी महाराजांनी जंजिरा जिंकण्यासाठी कोणाची नेमणूक केली होती? योग्य उत्तर आहे बी नेताजी पालकर. प्रश्न क्रमांक 13, शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्याचे संस्थापक कोणी म्हटले?
योग्य उत्तर आहे सी समर्थ रामदास. प्रश्न क्रमांक 14, शिवाजी महाराजांना छत्रपती हा किताब कोणी दिला? योग्य उत्तर आहे ए गागा भट. प्रश्न क्रमांक 15, शिवाजी महाराजांच्या नौदलाची स्थापना कुठे झाली? योग्य उत्तर आहे सी कोकण किनारा. प्रश्न क्रमांक 16, शिवाजी महाराजांनी औरंगजेबाशी तह कुठे केला होता? योग्य उत्तर आहे ए पुरंदर. प्रश्न क्रमांक 17, पुरंदर तहात शिवाजी महाराजांनी किती किल्ले सोडले? योग्य उत्तर आहे सी 27. प्रश्न क्रमांक 18, शिवाजी महाराजांनी समुद्री किल्ल्याची उभारणी का केली होती? योग्य उत्तर आहे डी सर्व पर्याय योग्य आहेत. प्रश्न क्रमांक 19, शिवाजी महाराजांचा मृत्यू कधी झाला? योग्य पर्याय आहे ए 1680. प्रश्न क्रमांक 20, शिवाजी महाराजांचे निधन कुठे झाले? योग्य पर्याय आहे ए रायगड. प्रश्न क्रमांक 21, शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्यावर अफजलखानाचा वध केला? योग्य उत्तर आहे ए प्रतापगड. प्रश्न क्रमांक 22, शिवाजी महाराजांनी कोणत्या ठिकाणी तोफखाना उभारला होता? योग्य उत्तर आहे सी पुरंदर. प्रश्न क्रमांक 23, शिवाजी महाराजांनी शत्रूशी लढताना कोणती नीती वापरली? योग्य उत्तर आहे ए गनिमी कावा. प्रश्न क्रमांक 24, गनिमी कावा म्हणजे काय? योग्य उत्तर आहे बी गुप्तपणे युद्धनीती. प्रश्न क्रमांक 25, शिवाजी महाराजांनी आपल्या राज्यात कोणती कर प्रणाली लागू केली? योग्य उत्तर आहे बी चौथा व सरदेशमुखी. प्रश्न क्रमांक 26, शिवाजी महाराजांनी राज्यव्यवहार कोड कशासाठी तयार केला?
योग्य उत्तर आहे ए प्रशासनासाठी. प्रश्न क्रमांक 27, शिवाजी महाराजांनी किती किल्ले जिंकले होते? योग्य उत्तर आहे सी सुमारे 370. प्रश्न क्रमांक 28, शिवाजी महाराज हे कोणत्या आदर्शावर चालले? योग्य उत्तर आहे ए धर्म, शौर्य आणि न्याय. किती प्रश्नांची उत्तरे बरोबर आली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.